चौदा एप्रिल रोजी अमरावती येथे इर्विन चौकात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन करण्यासाठी एकच गर्दी उसळली होती. यावेळी विविध प्रकारचे पुस्तक विक्री तसेच मूर्ती विक्रीची दुकाने सजली होती. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली. पुस्तक स्टॉल्स, पूजेचे साहित्य यासोबतच आपल्या मुक्तिदात्याला अभिवादन करण्यासाठी शिस्तबद्ध लागलेल्या लांबच लांब रांगा उपस्थितांचे लक्ष वेधित होत्या. चौदा एप्रिल जयंती दिनाचं औचित्य साधून आमदार सुलभा खोडके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात पोलिसांचाही चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. विविध सामाजिक संघटना तसेच कार्यकर्त्यांनी या दरम्यान अभिवादनासाठी आलेल्या नागरिकांसाठी थंड पाणी, सरबत, अल्पोहार, खिचडी वाटप याची नियोजनबद्ध व्यवस्था केली होती. याशिवाय संपूर्ण परिसराला जत्रेचे स्वरूप आले होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसाव्या जयंतीदिनी अभिवादन करण्यासाठी इर्विन चौकात भीमसागर उसळला. भीमगीतांच्या शब्दाशब्दातून बुद्ध आणि आंबेडकर पुढल्या पिढीपर्यंत पोहोचले असल्याचा प्रत्यय यावेळी आला. जय भीमचा निळा ध्वज उंचावीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीदिनी अभिवादन करताना मोजू कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही दिली दिशा माणसाला माणसाची, तुम्ही देवही नव्हता ना देवदूतही नव्हता, बा भीमा तुम्ही मानवतेची पूजा करणारा महामानव होता, असा जणू काही संदेश प्रत्येक उपस्थितांच्या वतीने दिला जात होता.